सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. जमली काळी वरघनमाला झिमझिम पाऊस खाली आला. ग्रीष्मऋतूचा ताप निवाला कोंब येऊनी दूरदूरवर पालवले खळकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. बोरवनाची सुकली पाने तरतरली या नवजलपाने. विरळ बाभळी चैतन्याने स्वानंदाने डुलू लागल्या सकाळ सायंकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. समोर इकडे तिकडे भवती हलू लागली हिरवी नवती. ओलसरीने पाने दवती माळावरल्या वनराणीला नजराणाच सुढाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. निवली राने गुरे वासरे निवली झाडे रानपाखरे. धनी अंतरी निवले सारे शेतकऱ्यांच्या पोटामधला निवेल कधीपण जाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ.